नमस्कार सर्वांना, माझ्या live स्वागत आहे. दादा कसे आहात? जेवण झालं का? जेवण झालं का? बोला, कसे आहात? जेवण झालं का सर्वांचं? जर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा. बोला दादा, कमेंट करा. कुठून आहेत तुम्ही? माझ्या live वेळ घेऊन आल्याबद्दल तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बोला, सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. वेळ घेऊन आल्याबद्दल आणि वेळेतला वेळ काढून आल्याबद्दल सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत. बोला, कमेंट करा. स्वागत आहे. झालं का सर्वांचं जेवण दादा? नवीन आहे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करा. चला दादा, आजचा मी व्हिडिओ सकाळी सोडलेला, तुम्ही बघितला नसेल तर एक वेळेस चेक करा. खूप मस्त व्हिडिओ आहे बघायसारखा. बोला दादा, कमेंट करा. स्वागत आहे तुमचं माझ्या live. वेळ घेऊन आल्याबद्दल तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. झालं का दादा जेवण? जेवण सर्वांचं झालं का? आमच्याकडे आहे थोडी आहे थंडी, थंडीचे वातावरण असल्यामुळे स्वेटर लिहून बसलेलो आहे दादा मी. बोला, कुठून आहे दादा तुम्ही? मी चांगल्या चांगल्या ठिकाणी live घेतो, live घेतो, व्हिडिओ बनवतो खास आपल्यासाठी, आपल्या सबस्क्रायबरसाठी. जर तुम्ही माझे नवीन असताल तर प्लीज प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब कराल, लाईक करा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला दादा. आपल्याला खूप पाच हजार सबस्क्रायबर लवकरात लवकर पूर्ण करू. दोन हजार झालेत, ते पण तुमच्या आशीर्वादाने लवकर करू आपण. बोला, स्वागत आहे माझ्या live तुमचं.
कुठून आहे दादा? तुमचं सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो वेळेतला वेळ घेऊन आल्याबद्दल. झालं का जेवण दादा? कमेंट करा, कमेंट करा. चला दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या live. माझ्या मागं बघू शकता असा आहे कलर केलेला आहे बर ब्लर क हो का. बोला, स्वागत आहे. हो दादा, बोला बोला. सर्वांना माझा साष्टांग नमस्कार. तुम्ही live वेळ घेऊन आल्याबद्दल सर्वांचं मी आभार आहे. बोला, कमेंट करा. स्वागत आहे दादा तुमचं माझ्या live वेळ घेऊन आल्याबद्दल. हम्म दादा आहे, खूप थंडी आहे आमच्याकडे. हम्म, सर्वांचं झालं का जेवण? कमेंट करा. खूपच कसे आहात सर्वजण? थोडी उशिरा का live घेतलेली आहे, पण घेतली दादा. आपल्याशी बोला वाटतं मला, म्हणून मी live घेण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्ही माझ्या live खरंच नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला दादा. बोला, स्वागत आहे तुमचं माझ्या live. सर्वांना मी नमस्कार करतो त्याआधी, कारण तुम्ही वेळेतला वेळ घेऊन आलेल्या आल्यामुळे. बोला, मी आहे शाळेपाशी, आमच्या घरापासून थोडीफार अंतरावर, चारशे चारशे पाचशे मीटर अंतरावर शाळा आहे. त्या शाळेपाशी मी बसलेलो आहे दादा, कारण रेंज रेंज प्रॉब्लेम असल्यामुळे आमच्याकडे बाहेर येऊन बसावं लागतं मित्रांनो. त्याच्यामुळे live नाहीतर डिसलाईट होते, त्यामुळे घरी चालत नाही, म्हणून बाहेर येऊन बसावं लागतं तुमच्याशी. कसं आहे मित्रांनो, मला खूप गप्पा मारायला तुमच्या आवडतात, म्हणून मी live घेण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही पण सपोर्ट करत चला. आपण मराठी माणसं, मराठी माणसं म्हणले तर सपोर्ट करणं आपलं काम. बोला दादा, कमेंट करा. स्वागत आहे आपलं live माझ्या. रस्त्याच्या साईडला शाळा आहे, बसलेलो आहे मी शाळेवरती. बोला, स्वागत आहे तुमचं. कसे आहात, कुठून आहात, झालं का सर्वांचं जेवण? जर तुम्ही माझ्या live नवीन असताल तर आपल्या चॅनलला भेट द्या, सबस्क्राईब करा, फॉलो करा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. बोला सर्वांजण, कसे आहात? आशा करतो की तुम्ही पण मस्त असताल.
बोला सर्वांना माझा नमस्कार. नऊ पावणे दहाच्या जवळपास टाईम झालेला आहे आहे बघा. बोला सर्वांना, कुठून आहात दादा? स्वागत आहे माझ्या live तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो वेळ घेऊन आल्याबद्दल. बोला बोला, कमेंट करा, वाचू कमेंट आपण सर्वांचं. बोला, कसे आहात सर्वजण? खूप थंडी आहे बघा. शाळेवरती सुविचार आहे बघा, ते कोणता आहे, उलटा दिसतोय. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, काय काय असंच आहे. हा, शिक्षण हे व्यक्तिमत्व विकासाचे प्रभावी साधन आहे, असं आहे सुविचार. बोला दादा, स्वागत आहे. वेळ घेऊन आल्याबद्दल सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. दादा आवाज बंद केला होता कारण इथून गाणी लावली होती काही जणांनी, त्यामुळे आवाज बंद करून टाकलेला होता. बोला, कमेंट करा. स्वागत आहे तुमचं माझ्या live. फक्त आपण अर्धा तास थांबणार आहोत दादा. बोलू आपण थोडा वेळ, मला पण जायचं, आराम करायचा आहे. हो दादा, बोला कमेंट. स्वागत आहे तुमचं माझ्या live पुन्हा पुन्हा.
बोलत राहा. पैसे खाण्याची नवल तलाठी भरतीसाठी घोटाळा. बोला, स्वागत आहे तुमचं live. तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो वेळेतला वेळ घेऊन आल्याबद्दल. हो दादा, बोला, स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? झालं का सर्वांचं जेवण दादा? कमेंट करा. झालं का जेवण? Okay okay okay. हां सर, बोला सर. कमेंट कुठून आहेत? काय बोलत नाही, काय नाही, तुम्ही नुसतं बसलाय थांबलाय ऐकत. बोला, स्वागत आहे तुमचं माझ्या live. बोला दादा, बोला बोला. कसे आहात सर्वजण? आशा करतो तुम्ही पण मस्त असताल, आम्ही पण मस्त आहोत. आता जेवण झालेलं आहे माझं, तुमचं झालं का नाही कमेंटमध्ये सांगा. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. तर मित्रांनो, सर्वांना त्याआधी माझा नमस्कार. आणि आपण रोज मी एक नवीन व्हिडिओ टाकत असतो, ते तुम्ही बघा, तुम्हाला समजेल. खूप मी चांगले व्हिडिओ बनवतो, तुम्ही आवडतील असेच बनवतो दादा. बघत जर समजेल आणि सपोर्ट करलं तर सर्व काही होत असतं. बोला दादा, आपले लवकरात लवकर पाच हजार सबस्क्रायबर पण आपण आपण ह्या दोन महिन्यात करून टाकू पूर्ण. दोन हजार सबस्क्रायबर झालेले आहेत, ते पण तुमच्या आशीर्वादाने. बोला, सर्वांचं झालं का जेवण? स्वागत आहे माझ्या live. आणि सर्वांना पुन्हा पुन्हा मी विनंती करतो की बा दादा, तुम्ही माझ्या live चॅनलवरती नवीन आला असताल तर प्लीज प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. नव दादा, बोला.
बोला दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या live वरती. वेळेतला वेळ घेऊन आल्याबद्दल सर्वांचं मी नमस्कार करतो. बोला, कसे आहात सर्वजण? आशा करतो की तुम्ही मस्त असताल. बोला, स्वागत आहे. कमेंट करा दादा, कुठून आहेत तुम्ही? एक जण आहात तुम्ही. बोला बोला बोला, बोलत नाही तुम्ही, काही नाही का? काहीच बोलत नाही. बोला, स्वागत आहे तुमचं माझ्या live वरती दादा. बोला, कसे आहात सर्वजण? आशा करतो की तुम्ही पण मस्त असताल. झालं का जेवण? दादा कुठून आहेत तुम्ही? एक जण आहात, लाईक करा आणि कमेंट करा, सांगू आपण बोलूच थोडा वेळ. हो दादा, बोला बोला बोला.